नमस्कार, मी दीपा मानाई, news marathi channel मध्ये आपले स्वागत. पाहूया सविस्तर वृत्त. चोपडा तालुक्यातील मौजे वैजापूर येथील मे न्यू लक्ष्मी कृषी केंद्र या विनापरवाना सुरू असलेल्या कृषी सेवा केंद्रावर जिल्हा स्तरावरील भरारी पथकाने छापा टाकत सुमारे सात लाख पस्तीस हजार रुपये किमतीचा अनधिकृत बियाणे आणि रसायनाचा खतसाठा जप्त केला आहे.
चोपडा तालुक्यातील मौजे वैजापूर येथील न्यू लक्ष्मी कृषी केंद्र या विनापरवाना सुरू असलेल्या कृषी सेवा केंद्रावर जिल्हास्तरावरील भरारी पथकाने छापा टाकत सुमारे सात पॉईंट पस्तीस लाख रुपये किमतीचा अनधिकृत बियाणे आणि रासायनिक खत साठा जप्त केला. न्यू लक्ष्मी कृषी केंद्राचे प्रोप्रायटर योगीराज देवसिंग पाटील, राहणार नागलवाडी, हे पंचवीस मे दोन हजार पंचवीस पासून शासनाची कोणतीही परवानगी न घेता बियाणे आणि खते विक्री करत असल्याचे आढळून आले. या कारवाईत सुमारे वीस टन चारशे पाच गोण्या रासायनिक खत आणि मका व कापूस पिकांच्या एकशे अठ्ठ्याऐंशी बियाण्याचे पॅकेट्स असे एकूण सात लाख पस्तीस हजार आठशे चौसष्ट किमतीचे साहित्य जप्त करण्यात आले. संबंधित साठ्यास विक्री बंदीचे आदेश देण्यात आले आहेत. या प्रकरणी जिल्हा गुणवत्ता नियंत्रण अधिकारी श्री विकास बोरसे यांच्या फिर्यादीवरून चोपडा ग्रामीण पोलीस ठाण्यात बियाणे कायदा एकोणावीसशे सहासष्ट, बियाणे नियंत्रण आदेश एकोणावीसशे त्र्याऐंशी, खत नियंत्रण आदेश एकोणावीस पंच्याऐंशी व अत्या अत्यावश्यक वस्तू कायदा एकोणावीस पंचावन्न अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अरुण इंगळे यांचा रिपोर्ट, news marathi, Jalgaon.